अहिल्यानगर शहरातील लहुजी वस्ताद साळवे चौक परिसरात एका व्यक्तीने त्या ठिकाणी लावलेला बोर्ड पाडल्याची घटना घडली. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी परिस्थितीचा ताबा घेत नागरिकांना शांततेचे आवाहन केले. पोलिसांच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठा अनुचित प्रकार टळला असून परिसरात पुन्हा शांतता प्रस्थापित करण्यात आली असून पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
मी दिलीप देवराव टिप्परसे, उपविभाग उपविभागीय पोलीस अधिकारी, अहिल्यानगर शहर. आज संध्याकाळी साधारण साडेआठ ते नऊ दरम्यान आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे चौक, जो यापूर्वी अप्पू हत्ती चौक म्हणून ओळखला जातो, त्या ठिकाणी सर्जेपुरा ते लालटाकी या जाणाऱ्या रस्त्यावरती जो लहुजी वस्ताद साळवे यांचा जो बोर्ड लावलेला होता, तो बोर्ड एका अनोळखी इसमाने त्याची हाताने तो पाडून पाडल्यानंतर पोलीस पोल तात्काळ त्या बाबतीमध्ये पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, आम्ही समक्ष आम्ही सर्व त्या ठिकाणी पोहोचलो व त्या ठिकाणी जे काही नागरिक जमा झाले होते त्यांच्याशी आम्ही संवाद साधून त्या ठिकाणी ती परिस्थिती हाताळलेली. त्या घटनेच्या अनुषंगाने आपण जय बाबासाहेब वडागळे यांच्या फिर्यादीवरनं गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या गुन्ह्यातील या ज्या प्रकरणातील जो आरोपी आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे. मला सर्व शहरातील नागरिकांना आवाहन करायचं आहे, कोणी आपण अफवावरती कोणत्याही अफवावरती विश्वास ठेवा ठेवू नये व सर्वांनी शांतता राखावी, ही मी अहिल्यानगर पोलीस प्रशासनाच्या वतीनं आपल्याला आवाहन करतो की सर्वांनी शांतता राखावी.
शहरामध्ये एक निंदनीय प्रकार असा घडला आहे. एका जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी आद्य क्रांतिगुरू जे स्वातंत्र्य थोर सैन्यानी होते वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या यांच्या नावाचा जो नामकरण चौकाचा नामकरण फलक होता, एक जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी या ठिकाणी तो जाणून बुजून पाडलेला आहे. या घटनेचा प्रथमतः सर्वप्रथम आम्ही अहिल्यानगर वासियांच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा निषेध करतो व प्रशासनाला या ठिकाणी एकच मागणी करतो, या जिहादीवर अॅट्रॉसिटी सारख्या कडक कारवाई व याच्या याच्याही पेक्षा जी कुठली कुठली कडक कारवाई असेल या कडक कारवाई या जिहाद्यांवर झाली पाहिजे. जर अशा प्रकारे इथून पुढे थांबले नाही तर आम्हालाही याच्यामध्ये रिंगणामध्ये उतरून जशाच तसे उत्तर तोडीस देण्यास आम्ही तयार आहोत. एकच मागणी आमची या ठिकाणी आहे, या जिहादी वृत्तीच्या लोकांवर कडक कारवाई केल्या पाहिजे, यांना वेळीच आळा घातला पाहिजे घातला पाहिजे. या ठिकाणी फक्त आद्य क्रांतीवीर लहुजी वस्ताद चौकाचाच जयघोष आणि नामघोष झाला पाहिजे, ही मी या ठिकाणी मागणी करत आहे.
सगळ्यांना जय लहुजी, जय श्रीराम. आज जे आमच्या चौकामध्ये जे आमचे अ, पूजनीय अ, आणि वंदनीय ते लोकशाहीर अण्णा साठे आणि वीर लहुजी वस्ताद साळवे यांचा जो फलक लावला गेला होता, तर तो फलक एका जिहादी व्यक्तीने तो तोडला गेलेला आहे. तर या गोष्टीचा आम्ही सर्वजण आहे का निषेध करतो.
आणि जे थोर लहुजी वस्ताद साळवे ज्यांनी देशासाठी आपला जीव, ज्यांनी प्राण अर्पण केला, जगंत देशासाठी आणि मरंत देशासाठी, असे कट्टर हिंदूवादी वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावाचा जर एक जे असा फलक पाडण्यात येत असेल तर शासनाने याच्यावर कडक कारवाई करावी अशी आमच्या सर्व मातंग समाजाच्या वतीने आम्ही मागणी करतो, हिंदू समाजाच्या वतीने मागणी करतो. याचा जर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई किंवा कायदा यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही उद्या सकाळी किंवा उद्यानंतर याच्यात तीव्र प्रतिसाद उमटतील शहरामध्ये. जय श्रीराम.
जय लहुजी.